नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महिला बालविकास विभागमध्ये भरती आलेली आहे, पर्मनंट नोकरी आहे आणि महिलांसाठी ही सुवर्ण संधी आहे. यामध्ये पात्रता फक्त 12वी पास पाहिजे आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया करायची आहे. तर कुठे आहे ही भरती, लास्ट डेट काय आहे, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे भरतीचे नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जातील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. महिला व बालविकास विभाग अंतर्गत 12वी पाससाठी पर्मनंट सरकारी नोकरी. Nashik Anganwadi Bharti 2024. महिला व बालविकास विभाग नाशिक अंतर्गत सरकारी नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या असून या भरतीचा अर्ज करण्यासाठी सर्व पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. ही स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कायमस्वरूपी सरकारी नोकरीच्या संधी दिल्या जाणार असल्याचे तुम्ही अजूनही व या भरतीसाठी अर्ज केला नसल्यास लवकरात लवकर खाली दिलेल्या पत्त्यावर तुमचा अर्ज त्यासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे पाठवायचे आहे. सदरील भरतीचा अर्ज करण्यासाठी उमेदवारांकडे 10 ऑगस्ट 2024पर्यंत अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. आज आहे 7 ऑगस्ट, 10 ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करायचे आहे. भरतीमध्ये उमेदवाराची निवड ही मुलाखतद्वारे घेतली जाणार आहे. बघा, इथं कुठलीही तुमची एक्झाम घेतली जाणार नाही, तर फक्त आणि फक्त इंटरव्ह्यूद्वारे तुमची ही भरती होणार आहे. त्यामुळेच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार नाही. अधिकृत जाहिरात, अर्ज पाठवण्याचा पत्ता आणि शैक्षणिक व इतर पात्रता, कागदपत्रे, वेतन श्रेणी आणि इतर सर्व सविस्तर माहिती आपण बघू. तर नमस्कार मित्रांनो, महिला व बालविकास विभाग नाशिक अंतर्गत सुरू असलेल्या या भरतीमध्ये अंगणवाडी मदतनीस या पदासाठी असणाऱ्या सर्व रिक्त जागा भरल्या जाणार आहेत आणि यासाठी संपूर्ण राज्यभरातून उमेदवाराकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना नाशिक महिला व बालविकास विभाग कार्यक्षेत्रात कायमस्वरूपी नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्यामुळेच तुम्हाला कुठेही लांब नोकरीसाठी जाण्याची गरज आणि गरज नाही आणि अंगणवाडी अंतर्गत येणाऱ्या या पदाला उमेदवारांना आकर्षक वेतन श्रेणी देखील दिली जाणार आहे. यासाठी अर्ज पाठविण्याचा पत्ता आणि कागदपत्रे याची माहिती आपण बघू. तर भरतीचे नाव आहे अंगणवाडी Nashik Bharti 2024. भरतीचा विभाग आहे महिला व बालविकास विभागात नोकरी मिळणार आहे. भरती श्रेणी सदरील भरतीमध्ये सरकारी नोकरीच्या संधी मिळणार आहे. पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस या पदासाठी ही भरती केली जाणार आहे आणि यासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता ही सदरील भरतीचा अर्ज करण्यासाठी उमेदवार मान्यताप्राप्त बोर्डातून 12वी परीक्षा पास झालेला असावा. विविध क्षेत्रातील पदवीधर उमेदवार देखील पात्र आहेत. म्हणजे तुमची 12वी होऊन जर तुम्ही पदवी घेतलेली असेल कुठल्याही क्षेत्रातली, BA, BCom, BSc, तरी तुम्ही इथे अर्ज करू शकतात. अधिकच्या माहितीसाठी कृपया जाहिरात बघू. या भरतीमध्ये निवड झाल्यानंतर उमेदवारांना नाशिक महाराष्ट्र येथे नोकरी मिळणार आहे. म्हणजे तुमचं जॉब लोकेशन हे नाशिक असणार आहे. वयोमर्यादा, अर्ज करण्यासाठी उमेदवाराचे वय कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 40 वर्ष या दरम्यान असावे. अर्ज करण्याची प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने आहे आणि अर्जासाठी शुल्क हे कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात आलेले नाही आहे. वेतन श्रेणी आहे 5,500 रुपये महिना. अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे. मुदत ही सदरील भरतीचा अर्ज करण्यासाठी उमेदवारांकडे 10 ऑगस्ट 2024पर्यंत अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे passport size photo, Aadhaar card, passport, मतदान कार्ड, ओळखीचा पुरावा म्हणजे आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा मतदान कार्ड हे तुम्ही देऊ शकतात. तसेच रहिवासी दाखला, उमेदवाराची स्वाक्षरी, शाळा सोडल्याचा दाखला, TC, शैक्षणिक कागदपत्रे, उमेदवारांची स्वाक्षरी आणि जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेयर डोमिसाईल प्रमाणपत्र, MSCIT किंवा इतर प्रमाणपत्रे आवश्यक असल्यास. तुमच्याकडे जेवढे जेवढे डॉक्युमेंट आहे त्याचे सर्वांची झेरॉक्स प्रती तुम्ही सेल्फ अटेस्टेड करून यासोबत जोडायचं आहे आणि अनुभव असल्यास संबंधित प्रमाणपत्र पण जोडायचं आहे. अर्ज पाठविण्याचा पत्ता आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, जिल्हा नाशिक यांचे कार्यालय, सिल्वर मून, फ्लॅट नंबर 1, dream city जवळ, सहकार नगर, रामदास स्वामी मार्ग, नाशिक 422006.
सदरील भरतीसाठी सर्व पात्र व इच्छुक उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने आपले अर्ज करायचे आहे. या भरतीचा अर्ज करण्यासाठी दिलेल्या पत्त्यावर उमेदवारांनी आपला अर्ज व अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून दिनांक 10 ऑगस्ट 2024च्या आतमध्ये पाठवायचे आहे. अर्ज करत असताना उमेदवारांनी अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे जोडायची आहेत. अपूर्ण व चुकीची माहिती असलेले अर्ज बाद होतील. तुम्ही अर्ज सर्व काळजीपूर्वक भरायचा आहे आणि व्यवस्थित माहिती द्यायची आहे, चुकीची माहिती द्यायची नाही आहे. उमेदवारांनी व्यवस्थितरित्या आपले अर्ज तपासून पाहायचे आहे. राखीव प्रवर्गात येणाऱ्या उमेदवारांनी अर्जामध्ये संबंधित माहिती भरायची आहे व संबंधित सर्व कागदपत्रे जोडायची आहे. जर तुम्ही राखीव प्रवर्गातील असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची माहिती त्यामध्ये भरायची आहे, तसेच कास्ट सर्टिफिकेटची झेरॉक्स प्रत सेल्फ अटेस्टेड करून जोडायची आहे. फोटो जोडत असताना तो रिसेंटमधीलच असावा. पहिले कधीतरी काढलेला फोटो जोडायचा नाही, आत्ता सध्याच्या स्थितीतला असलेला फोटो जोडायचा आहे. फोटोवर शक्यतो तारीख देखील असावी. ज्या दिवशी फोटो काढला त्या दिवशीची तारीख पण असलेली बरी राहील. पुढील सर्व माहिती उमेदवारांना ईमेलवर किंवा SMSद्वारे कळविण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचा अद्ययावत ईमेल ॲड्रेस आणि चालू फोन नंबर जो तुमच्याजवळ नेहमी असेल तो तिथे द्यावा. अंतिम मुदत संपल्यानंतर केलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. बघा, 10 ऑगस्टपर्यंतच तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. त्याआधी पोहोचला तरी चालेल. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही भरती आलेली आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज करावा. यामध्ये अधिकृत जाहिरात आणि याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ती जाहिरात ओपन करून सर्व काळजीपूर्वक व्यवस्थित वाचा, मगच इथे अर्ज करा. भरतीबद्दल अधिकची माहिती उमेदवारांनी जाहिरातमध्ये बघायची आहे. तर अशा प्रकारे ही भरती आहे. सर्वांनी इथे अर्ज नक्की करावा. भरतीसाठी हा चांगला चान्स आहे महिलांसाठी. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.